चार दिवसांपासून बेपत्ता असलेला रांजणगाव येथील युवक सचिन घोगळ याचा मृतदेह वाकडी श्रीरामपूर रस्त्यावरील कालव्यात आढळून आला. सदर युवक हा चार दिवसांपासून बेपत्ता असल्याची फिर्याद राहता पोलीस स्टेशनमध्ये करण्यात आली होती. युवकाचा चार दिवसांपासून नातेवाईक व मित्रपरिवाराकडून शोध सुरू असतानाच शुक्रवार दिनांक एकोणतीस रोजी दुपारी एक वाजेदरम्यान मृतदेह कालव्याच्या पाण्यात वाकडीतील तरुणांना आढळला. या घटनेची माहिती त्यांनी तत्काळ वाकडीचे पोलीस पाटील मच्छिंद्र अभंग यांना कळवली. त्यानंतर पोलीस पाटील अभंग यांनी घटनेची माहिती श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनला कळवताच श्रीरामपूर पोलीस स्टेशनचे अधिकारी घटनास्थळी दाखल झाले. सदर युवकाच्या अंगावरील कपड्यावरून तो सचिन असल्याची खात्री नातेवाईकांच्या वतीनं करण्यात आली. घटनास्थळी श्रीरामपूर तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक दशरथ चौधरी, पोलीस उप उपनिरीक्षक Sanjay Nikam, police head constable Mohan Shinde यांनी घटनास्थळी पाहणी करून पंचनामा केला व मृतदेह शवविच्छेदनासाठी श्रीरामपूरच्या शासकीय रुग्णालयात पाठवण्यात आला होता. सदर घटनेबद्दल अधिक माहिती पोलीस पाटील अभंग यांनी पब्लिक न्यूजशी बोलताना दिली आहे.
मी पोलीस पाटील मच्छिंद्र अभंग. मी साधारणतः साडेबारा वाजता गावामध्ये उभा होतो. मला पत्रकार किरण शिंदेंचा फोन आला की गोदावरी कालव्यामध्ये एक पुरुष जातीचा मृतदेह आढळून आलेला आहे. त्यानंतर मी प्रत्यक्ष ठिकाणी आलो, त्याची बघणी केली. त्याच्यानंतर इथं भरपूर गर्दी होती, चर्चा झाली. तर सदर इसम हा रांजणगाव येथील असून त्याची मग साधारणतः मिसिंग केस राहत्या पोलीस स्टेशनला दाखल केलेली होती. मग इथं इथं उपस्थित असलेल्या एका मुलाने त्या त्याच्याशी घर नातेवाईकांशी संपर्क साधून ते आले. त्यांनी ती खात्री पटवली आणि तो मृतदेह त्यांच्या घरातील असल्याचं पक्कं झालं. त्यानंतर श्रीरामपूर पोलीस स्टेशनला खबर देऊन प तिथले पोलीस निरीक्षक चौधरी साहेब, निकम साहेब आणि शिंदे साहेब हे स्वतः इथं आले. सदर मृतदेहाची पाहणी केली. त्याच्यानंतर त्याचा जागेवर ब- पंचनामा करून सदर डेड बॉडी मृतदेह पुढील कार्यवाहीसाठी श्रीरामपूर पोलीस स्टेशन अंतर्गत पुढील कार्यवाहीसाठी पाठवण्यात आला.